नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मातंग समाजाला स्वतंत्र आठ टक्के आरक्षण. क्रांती ज्योती कुसुमताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमर है, अमर है.
पुन्हा एकदा मातंग समाजाच्या स्वतंत्र आठ टक्के आरक्षणाची मशाल पेटवण्यात आली आहे. निमित्त होतं मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिनाचे. मांगाचं मातंग करून संपूर्ण मातंग समाजाच्या न्यायहक्कासाठी लढा उभारलेल्या बहुजन मातंग समाजाचे दैवत क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांनी सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी कल्याण तालुक्यातील मोहना गाव येथे मातंग समाजाच्या इतिहासातील भव्य दिव्य समाजाच्या पहिला मेळावा घेऊन मी जगेल तर समाजासाठी आणि मरेन तर समाजासाठी अशी शपथ घेऊन क्रांतीची मशाल पेटवून इतिहास घडवला. तो दिवस मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन म्हणून साजरा करीत असतो. असा हा त्रेचाळीसवा मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्या हस्ते क्रांतीची मशाल पेटवून साजरा करण्यात आला. मानखुर्द अण्णाभाऊ साठे नगर येथील डॉक्टर बाबासाहेब गोपले भवनात पार पडलेल्या क्रांतीचक्र परिवर्तन दिन कार्यक्रमास क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्यासह संजय वैरागड, महादेव ठोंबरे, राजाभाऊ गायकवाड, ज्ञानेश्वर जाधव, शिवाजी गायकवाड, दिनेश पांचगे, साहेबराव साळवे, देवानंद रोडगे, आर के पाटोळे, शोभाताई लोंढे, सविताताई दासर, राजाभाऊ गायकवाड, अरूप कांबळे, रमेश लोखंडे, रामभाऊ हिवाळे, बीजी गायकवाड, अनिताबाई अहिरे, रवी लोंढे, प्रल्हाद बटेवाड, अनिल लोकरे, बंडू चांदणे, साहेबराव साळवे, चांगदेव गालफाडे, कचराबाई लोंढे, हरिभाऊ गायकवाड, अशोक जोगदंड, सुरेश घाटुळे, द्वारकाबाई लोंढे, दुधाने मामा आदींसह मोठ्या संख्येनं मातंग समाज बांधव उपस्थित होता.
संघाचा, बहुजन आघाडीचा, गोपले सैन्याचा, सैन्याचा, मातंग समाजाला आठ टक्के आरक्षण, क्रांती सम्राट गोपले साहेबांचा.
अमर है, अमर है. आठ टक्के आरक्षण. अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? आठ टक्के आरक्षण. क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेबांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
बाबासाहेब गोपलेंचा आठ टक्के आरक्षण, आठ टक्के आरक्षण. अखिल भारतीय मातंग संघाचा. सौ कुसुमताई गोपले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सौ कुसुमताई गोपले तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे आज अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, बाबासाहेब गोपले सेना, विलास गोपले विद्यार्थी सेना, भारतीय टायगर सेनेच्या वतीनं आज राज्यामधून क्रांती सम्राट गोपले साहेबांनी सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी साली मोहना गाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाण्यामध्ये शपथ घेतलेली, मांगाचं मातंग केलेलं आहे. आज क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले भवन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, मानखुर्द, वीर जिजाबाई भोसले मार्ग, मुंबई त्रेचाळीस. आज राज्यातून ठाणे, पुणे, जालना, परभणी, नाशिक, औरंगाबाद, दहिसर, बोरवली, बांद्रा, अंधेरी, घाटकोपर, नवी मुंबई, वाशी, मीरा भाईंदर, पूर्ण राज्यामधून विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा पूर्ण ह्या संघटनेचे पदाधिकारी म्हणजे उपस्थित आहेत राज्यामधून, विदर्भातून सहज. तर आज गोपले साहेबांचा आम्ही वर्धापन दिन अखिल भारतीय मातंग संघाच्या स्थापना करून गोपले साहेबांनी अखिल भारतीय मातंग संघ स्थापन करून आज ही संघटना स्थापन करून मांगाचे मातंग करून आज मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन त्रेचाळीसवा आज आहे या गोपले भवनमध्ये. तर आम्ही आमची लढाई गोपले साहेबांनी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, अण्णाभाऊच्या नावानं पुरस्कार, मुक्ता साळव्याचे नाव मुलीच्या वसतिगृहाला दिले, अण्णाभाऊ साठे महामंडळ, गावगाव अण्णाभाऊ साठे नगर, जांब ऋषी नगर, विलास गोपले नगर, मातंग ऋषी नगर, जांबूजवाडी, आंबूज टेकडी, जांब ऋषी या सर्व नगर बसून मांगाचं मातंग करून अंधश्रद्धेला मुठमाती दिसून जुन्या रूढी सोडा, दिसल ती गायरान पेरून काढा, ही गोपले साहेबाचा नारा होता. तर त्याची ब अंमलबजावणी करण्यासाठी मातंग समाजाचे बहुजनाचे मुलं मुली शिकून त्यांना नोकऱ्या लागत नाही म्हणून गोपले साहेबाने दोन हजार दहा मार्च दोन हजारपासून आझाद मैदानावर मुंबईमध्ये बसून क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग हा दोन हजार एक ऑगस्ट दोन हजार तीनला शासनाला मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबाच्या हातून ते उद्घाटन करून घेतलं. त्या आयोगाच्या शिफारशी झाल्या, मान्य करा ही मागणी गोपले साहेबाची होती, बावन्न शिफारशी. तर फक्त आता त्याच्यातलं एकच महत्त्वाचं आहे की मातंग समाजाला आठ टक्के आरक्षण मिळालं पाहिजे, ही गोपले साहेबांना शेवटच्या क्षणापर्यंत ही गोपले साहेबांना शपथ घेतली आणि त्यांचं कार्य आम्ही संघटनेचे पदाधिकारी स्वतः कुसुमताई गोपले ह्या संघटनेचा पदभार स्वीकारून साहेबाच्या नंतर ही कार्य आम्ही मशाल क्रांतीची पेटवून हा समाजाला अंधारातून प्रकाशामध्ये आणण्यासाठी आम्ही एकच लक्ष आहे की आठ टक्के आरक्षणचं आम्ही एवढंच ह्याच्यात बोलणार आहोत की आज आम्ही शपथ घेणार आहोत, मुलगा असो की मुलगी, आम्ही उपाशी राहू बरं आमच्या मुला मुलीला शाळेत पाठवू. आज राज्यातल्या सर्व मातंग समाजाला आव्हान आहे की गोपले साहेबांनी मांगाचं मातंग केलेला पवित्र दिवस आहे. घरावर पिवळा झेंडा लावा, गोपले साहेबाच्या फोटोचे पूजन करा आणि पुरणपोळ्याचं जेवण करून आनंद उत्सव साजरा साजरा करा. तेव्हाच आपल्या गोपले साहेबाच्या या कार्याची आठवण तरुण पिढीला हो म्हणून आम्ही क्रांतीची मशाल पेटवली आहे. जोपर्यंत आठ टक्के आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ही कधीच आम्ही ही क्रांतीची मशाल इजू देणार नाही.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.